Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
छावा संघटनेचा मराठा आरक्षणासाठी भव्य मोटार रॅली. छावा संघटना कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष राजू सावंत यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोटार रॅली. कोल्हापूर मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. त्याला यश मिळावे याकरिता समस्त मराठा समाजाला एकत्र करून शांततेत आंदोलन करत आहे. या आंदोलनासाठी समस्त मराठा समाज जाहीर पाठिंबा वेगवेगळ्या माध्यमातून देत आहे. याच आरक्षणासंदर्भात विविध मुद्दे घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या जाहीर सभा लाखोंच्या संख्येने होत आहे. महाराष्ट्र सरकारकडून मराठा आरक्षणासाठी खूप आश्वासन देत दिरंगाई होत आहे. त्यानिमित्त सरकारला जाहीर इशारा देण्यासाठी मनोज जरांगे पाटील साहेब हे मराठा समाजाला एकत्रित घेऊन मुंबईमध्ये आपलं शांततेचे आंदोलन सुरू ठेवणार आहे. याच आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी छावा संघटना कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष राजू सावंत यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोटार रॅलीचे नियोजन अर्धा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून दसरा चौकापर्यंत करण्यात आले. रॅली अर्ध शिवाजी पुतळा, महाद्वार रोड, पापाजी तिकटी, शिवाजी चौक छत्रपतींना अभिवादन करून बिंदू चौक मार्गे दसरा चौक येथे विसर्जित झाली. या रॅलीची सुरुवात करताना अध्यक्ष राजू सावंत यांनी भाषण केले. त्यावेळेला ते बोलत असताना म्हणाले की मराठा समाजाला सध्या आरक्षणाची खूप गरज आहे. मराठा समाजातील मुले शिक्षणामध्ये पुढे असून सुद्धा आरक्षण नसल्या कारणाने ते पाठीमागे पडत आहे. त्यांचे शिक्षण होऊन सुद्धा त्यांना सरकारी नोकरी मिळत नाही. त्यांचे होणारे नुकसान याला थांबवण्यासाठी खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आपल्याला हवी आहे आणि हे हक्काचं आरक्षण मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने लवकरात लवकर द्यावे अशी त्यांनी विनंती केली आहे. हे आरक्षण लवकरात लवकर न मिळाल्यास उग्र आंदोलन शांततेच्या मार्गातून केले जाण्याचे आवाहन त्यांनी रॅलीच्या माध्यमातून दिले. या आंदोलनात माननीय बाबा पार्टे, राहुल इंगोले, शहर अध्यक्ष सौधन अपराध, उपाध्यक्ष राजू भोसले, उपाध्यक्ष पप्पू चव्हाण, उपाध्यक्ष संग्राम जरग, पै बाबा महाडिक, मदन साठे, अध्यक्ष करणसिंग पाटील युवक, बंटी पाटील, राजू जाधव, तुकाराम साळोखे, उमेश देवकर, ऋषी इंगोले, किशोर घाडगे, श्रीकांत माने, गणेश उर्फ पिंटू पाटील, सूरज जाधव हे मान्यवर उपस्थित होते. रोहन भिवगडे प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.